नमस्कार मंडळी, श्री संत गजानन महाराजांचा प्रगट दिन जवळ येत आहे. त्यानिमित्ताने एक छोटंसं सुंदरसं सहज सोपं असं गजानन महाराजांचं भजन सादर करीत आहे. आवडल्यास नक्की सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पहिल्याच पायरीला घालते मी सडा, पहिल्याच पायरीला घालते मी सडा, गजानन बाबाच्या प्रसादाला पेढा, गजानन बाबाच्या प्रसादाला पेढा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, गजानन बाबाची पाहते मी वाट, गजानन बाबाची पाहते मी वाट. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी, तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी, गजानन बाबाची मंजूळ वाणी, गजानन बाबाची मंजूळ वाणी. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. चौथ्याच पायरीला वाहते मी फूल, चौथ्याच पायरीला वाहते मी फूल, गजानन बाबाची पताका हो लाल, गजानन बाबाची पताका हो लाल. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पाचव्याच पायरीला घालते मी शेला, पाचव्याच पायरीला घालते मी शेला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. गजानन महाराज की जय.